तुम्ही नक्की बनवून बघा असेच्या असे हे पोहे, अगदी भारी लागतात चवीला. हा नमस्कार, मी कृष्णाई श्रीकांत गजने कुंभार तुम्हा सगळ्यांचं आपल्या स्वयंपाकघरात खूप खूप मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला gopalkala म्हणजेच dahihandi विशेष गोड दही पोहे बनवून दाखवणार आहे. बनवायला अगदी नेहमीप्रमाणे साधी सोपी रेसिपी आहे, पण हा पदार्थ ना आमच्या कोकणात dahihandi दिवशी प्रसाद म्हणून वाटला जातो. अगदी मस्त खायला लागतो हा प्रसाद. आणि प्रसादच कशाला, तुम्ही इतर म्हणजे नाश्त्यासाठी पण बनवू शकता. नेहमीचे कांदे पोहे पण खाऊन कंटाळा येतो ना, काहीतरी असे दही पोहे बनवून बघायचे. अगदी लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडेल हा पदार्थ. आणि गॅस पण पेटवायची गरज नाही, असा आजचा पदार्थ तुम्हाला अगदी दहा मिनिटात बनवून दाखवते. सुरुवातीला तुम्हाला सगळ्यांना आमच्याकडून श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या आणि दहीहंडीच्या अगदी मनापासून शुभेच्छा. आणि आजचा पदार्थ पण अगदी dahihandi विशेष आहे, त्यासाठी लागणार आपण साहित्य बघूया. अगदी चार घरगुती साहित्य तुम्हाला आजचा हा पदार्थ चविष्ट असा पदार्थ बनवून दाखवते. सगळ्यात पहिल्यांदा इथे मी असे पोहे घेतले आहेत. आपण जे कांदा पोहेला पोहे घेतो ना, तेच आपल्याला पोहे वापरायचे आहेत. आणि पोहे पण चांगले असे मी साफ करून घेतले आहेत. हे बघा, असे आपल्याला हे पोहे घ्यायचे आहेत. तुम्हाला किती हे दही पोहे बनवायचे आहेत त्या अंदाजाने आपल्याला असे पोहे घ्यायचे आहेत. मी इथे अर्धा किलो असे पोहे घेतले आहेत. मी दही घेतलंय आणि दोनशे ग्राम साखर घेतलंय. साखरेचं प्रमाण ना तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तुम्हाला किती हे पोहे गोड हवे आहेत आणि किती कमी, त्या अंदाजाने तुम्ही साखरेचं प्रमाण हे कमी जास्त करू शकता. आणि ओलं खोबरं आपल्याला लागणार आहे. दही पोहे बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा आपण हे ओलं खोबरं खोवून घेऊया. अर्धा किलो पोह्यासाठी इथे मी असं एक नारळ खोवून घेतलाय. आणि खोबरं पण बघा, असं आपल्याला पांढरं शुभ्र खोबरं घ्यायचंय, म्हणजे खोबऱ्याचा नारळाचा असा काळा भाग घ्यायचा नाही. खोबरं खोवून झालेलं आहे. आता सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला हे पोहे धुवून घ्यायचे आहेत. धुवून घ्यायचे आहेत म्हणजे जास्त आपल्याला नरम करायचे नाहीत, एक दोन तीन वेळा असे धुवायचे नाहीत, फक्त एकदा आपल्याला हे पाण्यात जरा धुवून घ्यायचे आहेत. त्यासाठी हे बघा, इथे मी टोप आणि चाळण घेतली आहे. टोपावर अशी चाळण ठेवायची आणि ह्यात आपण असं हे पोहे ओतूया. तुम्ही नळाखाली धुतलात ना, म्हणजे नळाखाली असे चाळण धरायची, त्यात पोहे धरायचे, असे पटापट धुतलात तरीही चालेल. चाळणीत सगळे आपण हे पोहे काढून घेऊया.
आणि हे पोहे आपल्याला एकदाच धुवून घ्यायचे आहेत. एकदा जसं वरतून पाणी टाकायचं व्यवस्थित आणि एकदा जसे आपल्याला धुवून घ्यायचे आहेत, म्हणजे जास्त असे नरम पण नाही करायचे आहेत, असे छान सुटसुटीत व्हायला पाहिजे. हे बघा, असं पोह्यांच्या वरती व्यवस्थित असं पाणी ओतायचं. सगळं पाणी आपल्याला इथून दवडायचंय, अजिबात ह्याच्यात पाणी ठेवायचं नाही. हे बघा, असे पोहे चांगले असे भिजले पाहिजेत. असे आपल्याला एकदाच हे धुवून घ्यायचे आहेत. आपण हे असे एका भांड्यात काढून घेऊया आणि काढतानाच ना हे बघा हाताने असे सुटसुटीत करायचे, असे असे आपल्याला गोळे ठेवायचे नाहीत, असे हाताने सुटसुटीत करायचे आहेत. अगदी मस्त हे पोहे भिजलेत, असे आपल्याला भिजवून घ्यायचे आहेत. पोहे भिजवून घेतलेत. आता आपल्याला ह्याच्यात दही ओतायचंय आणि दही पण आपल्याला आंबट दही घ्यायचं नाही, असं नॉर्मल दही घ्यायचंय. जास्त आंबट दही घेतलात ना की ह्या दही पोह्याला पण स्वाद असा आंबट लागेल, म्हणून असं नॉर्मल दही घ्या. सगळ्या ह्या पोह्याला सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला दही व्यवस्थित असं लावून घ्यायचंय. आधी आपल्याला साखर ओलं खोबरं टाकायचं नाही हा, आधी हे सगळं दही आहे ना हे पोह्यांना असं लावून घ्यायचंय आणि ढवळायला असं काविलताच घ्यायचा, व्यवस्थित ढवळलं जातं. सर्व दही या पोह्यात चांगलं असं मी व्यवस्थित मिक्स करून घेतलंय. आणि तुम्हाला दह्याचं प्रमाण सांगते हा, अर्धा किलो पोह्यासाठी मी दोनशे पन्नास ग्रॅम म्हणजे पाव किलो असं दही घेतलंय. आणि दही पोहे आहेत म्हटल्यावर आपल्याला दही जास्त घ्यायचं नाही हा, म्हणजे पोहे अगदीच नरम करायचे नाहीत, असे ओलसर दिसता कामा नये. हे बघा, असे आपल्याला हे पोहे दिसायला पाहिजेत, म्हणजे त्या पोह्यांमध्ये दह्याचा स्वाद असा लागायला पाहिजे. आता आपल्याला ह्यात टाकायचे साखर आणि लगेचच आपल्याला ह्याच्यात आता हे ओलं खोबरं टाकायचंय. ओलं खोबरं असं थोडं जास्त असलं ना की पोह्याला चव पण खूप छान लागते हा. आणि साखर आणि ओलं खोबरं आता आपल्याला ह्याच्यात मिक्स करून घ्यायचंय. आता आपल्याला हे पोहे एक पाच मिनिटं असे मुरत ठेवायचे, म्हणजे साखर ना पोह्यात छान अशी वितळेल, विरघळेल. एक पाच मिनिटं झालेली आहेत आणि अगदी मस्त स्वादिष्ट चविष्ट हे गोड दही पोहे खाण्यासाठी तयार आहेत. तुम्हाला मी दाखवते किती मस्त झालेत पोहे, अगदी सुटसुटीत झाले आहेत, पण त्या दह्याची चव, साखरेची चव, ओल्या खोबऱ्याची चव सगळ्या पोह्यांना अगदी व्यवस्थित लागले. सुगंध इतका मस्त येतो ना, तुम्ही नक्की बनवून बघा असेच्या असे हे पोहे, अगदी भारी लागतात चवीला हा, अगदी मस्त झालेत बघा.
अगदी हे चविष्ट दही पोहे या खायला. मी तुम्हाला आज हे दही पोहे बनवून दाखवलेले आहेत. आईन तुम्हाला गुळ पोहे पण बनवून दाखवलेले आहेत ना, अगदी मस्त चविष्ट ती पण रेसिपी आहे. असे दही पोहे पण तुम्ही घरी बनवून बघा आणि ते गुळ पोहे पण बनवून बघा. त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. आणि या रेसिपीच्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. Thank you.